भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम म्हटले होते की दोन हजार वीस साली भारत हा महासत्ता असेल. म्हणजेच त्यांच्या म्हणण्यानुसार भारत हा जगातील सर्वात जास्त तरुण असलेला देश असेल व या देशातील तरुण मोठमोठ्या पदांवर असतील. भारतात पंतप्रधान होण्यासाठी किमान पंचवीस वर्ष वय व लोकसभेचे सदस्य होण्याची अट आहे. सोबतच राज्यसभेचे सदस्य असल्यास वयाची तीस वर्ष पूर्ण असल्याची अट आहे. भारतात अद्याप चाळीस वर्षाखालील तरुण प्रधानमंत्री झालेले नसले तरी अनेक राज्यातील मुख्यमंत्री मात्र तरुण वयातच मुख्यमंत्री झालेले आहेत. मुख्यमंत्री होण्यासाठी आधी आमदार व्हावे लागते. महाराष्ट्रात यंदा अनेक तरुण आमदार निवडून आलेले आहेत. ते तरुण आमदार कोण? चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार, मी आहे नेहा आणि कायद्याच्या बोलामध्ये तुमचे स्वागत आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी सत्तावीस टक्के म्हणजेच अठ्याहत्तर आमदार हे प्रथमतःच आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. यातील अनेक आमदार हे तरुण म्हणजेच पंचवीस ते चाळीस वयोगटातील आहेत. या तरुण आमदारांच्या यादीत पहिल्या नंबरवर येतात राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे रोहित पाटील. रोहित पाटील हे दिवंगत माजी मंत्री आर आर पाटील यांचे पुत्र आहेत. ते वयाच्या पंचवीसाव्या वर्षी आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. ते तिसगाव कवठे महांकाळ या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. ते महाराष्ट्रासोबतच भारतातील सर्वात तरुण आमदार आहेत. त्यानंतर येतात करण देवतळे. ते माजी आमदार व राज्यमंत्री संजय देवतळे यांचे पुत्र आहेत. ते चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा भद्रावती विधानसभा मतदारसंघातून निवडून येतात. त्यांचे वय एकोणतीस वर्ष आहे. यानंतर येतात राघवेंद्र पाटील उर्फ रामदादा भदाने. हे धुळे ग्रामीण मतदारसंघातून निवडून आलेले आमदार आहेत. ते माजी आमदार दत्तात्रय पाटील यांचे नातू आहेत. ते बत्तीस वर्षाचे आहेत. यानंतर चौथ्या क्रमांकावर आहेत ॲडव्होकेट श्रीजया चव्हाण. या नांदेड जिल्ह्यातील भोकर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाकडून निवडून आलेल्या आमदार आहेत. त्यांचे वय अवघे बत्तीस वर्ष आहे. त्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या कन्या आहेत. यानंतर पाचव्या क्रमांकावर येतात वरून सरदेसाई, जे वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या युवा सेनेचे सचिव असलेले वरून सरदेसाई हे आदित्य ठाकरे यांचे मावस बंधू आहेत. ते वयाच्या बत्तीसाव्या वर्षी आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. यानंतर वरळी विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून येत आदित्य ठाकरे यांनी पुन्हा विधानसभेत एंट्री केली आहे. ते माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे पुत्र व शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे नातू आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे ते युवा सेना प्रमुख आहेत. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत ते महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदार होते. तेव्हा त्यांचे वय हे एकोणतीस होते व ते आता चौतीस वर्षाचे आहेत.
यानंतर येतात बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडा राजा या मतदारसंघातील आमदार मनोज कायंदे. हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षातून निवडून आलेले पस्तीस वर्षीय आमदार आहेत. यानंतर येतात सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे आमदार बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख. हे भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे संस्थापक व अकरा वेळा आमदार राहिलेल्या गणपतराव देशमुख यांचे नातू आहेत. त्यांचे वय सदतीस वर्ष आहे. यानंतर मुंबईतील वसई विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या स्नेहा पंडित दुबे या देखील तरुण आमदारांच्या यादीत आहेत. त्यांचे पती हे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत. त्या भारतीय जनता पक्षाकडून निवडून आलेल्या अडतीस वर्षीय आमदार आहेत. यानंतर येतात माजी मंत्री व छत्रपती संभाजीनगरचे विद्यमान खासदार संदीपान भुमरे यांचे चिरंजीव विलास संदीपान भुमरे. हे पैठण विधानसभा मतदारसंघातून शिंदेच्या शिवसेनेतून निवडून आलेले अडतीस वर्षीय आमदार आहेत. यानंतर येतात दापोली विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले योगेश रामदास कदम, जे माजी पर्यावरण मंत्री व आमदार रामदास कदम यांचे पुत्र आहेत. ते शिंदेच्या शिवसेनेकडून निवडून आलेले एकोणचाळीस वर्षीय आमदार आहेत. तर हे होते महाराष्ट्रातील तरुण आमदार. यातील तुमचा आवडता आमदार कोणता व महाराष्ट्रात अजून किती तरुण आमदार आहेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच अजून नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Kaydyach Bolala सबस्क्राईब करा. सोबतच आमच्या इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला देखील फॉलो करा. धन्यवाद.